कोल्हापूर जिल्हा पन्हाळा तालुक्यातील आंबवडे गावात महिलांनी दारूबंदीच्या बाजूने कौल देत उभी बाटली आडवी केली आहे. पाचशे नव्याण्णव महिला मतदारापैकी दारूबंदीसाठी झालेल्या या मतदानात तीनशे एकोणपन्नास महिलांनी दारूबंदीच्या बाजूने मतदान करत एकजुटीचे दर्शन घडवले. निकाल जाहीर होताच महिलांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. आदर्श हायस्कूलमध्ये शांततेने मतदान पार पडले, तर बाटली उभीच्या बाजूने एकतीस महिलांनी मतदान केले. त्यानंतर निकाल सायंकाळी जाहीर करण्यात आला. महिलांच्या एकजुटीचा विजय असल्याची प्रतिक्रिया सरपंच राजश्री गुरव यांनी व्यक्त केली. तहसीलदार शंकर गुरव, रोहिणी राजगोपाळ यांनी केंद्राध्यक्ष म्हणून काम पाहिले, तर किरण बिराजदार यांनी विशेष निरीक्षक म्हणून काम पाहिले.
काम करून आम्ही शेतीमध्ये खायलो मॅडम. उद्या सरकारचा पैसा घेऊन आम्हाला पुरवत नाही.
उद्या काय खाऊ आम्ही?
आमच्या लेकरा बाळाचे लग्न लागले, आमचे लेकरं व्यसनी लागतात, आम्ही काय करायचं?
आमचं आम्हाला शेतच पाहिजे, शेतच पाहिजे.
आत्महत्या करतात माणसं आमचे.
जमिनीचा मानकरी नाही आमच्या घरातलं कोणी शेतीवर जगणारे माणसं.
गरिबीचे माणसं आज शेतीवर जगालेत. आज तुम्ही पैसा देता, आमचे लेकरं वाटून घेतात. उद्या म्हाताऱ्या माणसाने काय खायचं? शेती जर राहिली तर म्हातारी माणसं म्हणतात, तो तू काम करून खाय, आम्ही शेतीवर जगतो, आमच्या हाताची शेती आहे. तुमच्या पुढे आमच्या पुढे आम्हाला शेती देणं होत नाही. तुमचा रोड आम्हाला मान्य नाही,
आम्ही शेत घेणार नाही मग घेणार नाही, शेत भेटणारच नाही.
तुमचं जे म्हणणं आहे मी सरांपर्यंत पोहोचवते. तुमचं आमच्यामार्फत पुढे वरती तुमचं
काही हरकत नाही.
आता जगायचं नाही किंवा होते, आताच काय खावं
पोहोचवलं जाईल तुमचं.
आता ह्या म्हाताऱ्या माणसाला आता लेकरं जगिनात तर पुढे पैसा घेऊन लेकरं जगितात का?
लेकरं? लढाई आता आयता पैसा आला की लेकरं आयशी करतात, घेतात, वाहन जातात आणि म्हाताऱ्याला काय
मॅडम, हे लवकर आता जगायची वेळ. दहाच वर्ष जगायच्या आधी मरून जातात हे लोक.
मरून जातात.
हो, हे असं आहे खाऊन मरून जायचं काम आहे.
नाही
या जगासाठी लढणार आहे. मला तीस गुंठे मोह जाईल, पण या जगाने करायचं काय? आज आमचे मुलं आलेला पैसा वाटून घेतात, उद्या शेतकऱ्याचे मायबाप रोडावर पडतात. तुम्ही आम्हाला साथ देणार का? काहीच नाही. आमच्या जमीन जाऊ नये. आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला आमची जमीन जर नाही गेली तर आमचे मुलं आमचे कुठे कष्ट करून खातील. आम्ही जमिनीच्या जीवावर त्याच्या आम्हाला जर मुलांना उद्या नाही जगिले तर आम्ही जमिनीच्या जीवावर जगू शकतो. आमच्या तीस गुंठ्यामध्ये आम्हाला दहाच क्विंटल गहू होतात, ज्वारी होते, आम्ही ते खाऊ शकतो. लोकांची मजुरी करून आम्ही जगतो आता सध्यापर्यंत. याच्यानंतर आम्ही काय करायचं? रस्ता आम्हाला रद्द करायचा.